नमस्कार मित्रांनो, मी kamlesh karbat. तर मी आज उंबरगावला आलेला आहे आणि बंदरावर आलेला आहे. आणि हे बघा, बोट पण आज निघायला चालू झालेले आहेत. तर मित्रांनो, आता तुम्हाला मावरं काढतात ते दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत राहा. आणि हे बघा, तिकडनं गाव पण आहे आणि इकडे इथे मावरं काढणार आहे. तर तुम्हाला मी मित्रांनो दाखवणार आहे, तर व्हिडिओमध्ये बघत राहा. तर चला, एकदम जवळून बोटी नागा अशा भरपूर मस्त अथाच ऑप्शन करत आहे इकडे नाही बोटी हा ते नागा बोटी. तर मित्र त्याचे तिकडची ते दुसरा गाव आहे, काय ते मला माहीत पण आहे ना, तिकडची पण बोटी हा पुढे दाखवत आहे. तर ही नागा अशी घर हा दरीला मस्त नाचशी तुम्हाला अख्खा समुद्र अथा किलो करत हवं असलं. अजून बोटी निघेल ना हा यो तर आपण चालेल. <laughs> ते गाव आहे ती नागा गाव. ही नागा बोट दिसत आहे, काय दम दसामा असा काहीतरी आहे नाव, गुजरातीतली काय जास्त आपल्याला आवडत नाही. दसामा बोट नाची नागा ही नागा बोटी कसे दिसत इकडं नागा असं आहे. तर मावरावालाच करत इकडं. मावशी बोटी कोण लागली ती? हा बोटी कोण लागली ती? तीन वागे चार वागे तर चार वाजता बोटी निघते. मावशीला विचारलं आहे तर असं इकडं मासली साफ करत साफ नाही, इकडं बोंबील काय ते वालत करत ते नागा ते नागा व्हिडिओ पण बनवला आहे बारीक पोरा असे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटत नक्की लाईक शेअर ना सबस्क्राईब नक्कीच. नवीन चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब नक्कीच करजा मित्र हो. चला ते मित्र हे काय हे नागा समुद्राला नारियल का काय फोडत हा हे लागवत हे मासले पण लागवत. तर मित्रांनो, त्यांच्या मी पाट्या दाखवतो. मावरं आहे तिकडे अशा सुकट टाकतात, बोंबील वगैरे भरपूर असतात इकडे. आता सुकलेले असतील त्याच्यामुळे काढलेले आहेत असे. हे बघा, तर ह्या पाट्या तुम्ही बघितलेल्याच आहेत, किती छान आणि मोठ्या आहेत. तर हे दोघ दोघांनी आणतात आणि बोट आली तर तुम्हाला मी दाखवणार. हे पाट्या आहेत अशा. तर ठीक आहे, तर त्यांना सावलीले बोंगाडीसारखे केलेले आहे. आपल्यात काय म्हणतात ते माहीत नाही, ते सावलीसाठी केलेले आहेत, साडे लावून कार्पेट लावून.
तर हे बघा मावश्या इथे बोटीची वाट बघतात, त्यांची पण बोट बोट तर हे वाट बघत आहेत मावऱ्याची. हे बघा इकडे, आणि असे आहे इकडे पा मावरा ज्याचे त्याचे हे असतं, ते वाटणीचे असतं. इकडे सगळं सुकट टाकलेलं असतं मावळ बोंबील. तर तर मित्रांनो त्या मावशी म्हणाले का वारा भरपूर आहे, त्याच्यामुळे जास्त काय बोटी गेलेले नाही आहेत. त्याच्यामुळे इकडे बंदरात येत आहेत, बंदरात भरपूर आहेत बोटी. ते गुजरातीत म्हणाले पण मला थोडं समजलं, कारण मी गुजरातला थोडं जास्त आहे कमी गेलो, त्याच्यामुळे मला समजलं. म्हणजे वारा जास्त आहे त्याच्यामुळे बोटी जात नाही. तर चला, तर मित्रांनो त्यांची बोट आले आहे वाटतं, त्यांची बोट आले आहे, त्यांच्यामुळे ते उठले आहेत, आता येतील. हे बघा मावशीने तयारी केलेली आहे. तर कसे मासे काढतात ते तुम्हाला दाखवतो. ते बघायला आलेले आहेत भरपूर लोक. हे बघा पोरं लहान लहान बघायला आले आहेत समुद्राला. हे बघा सगळे बघायला आलेले आहेत. मला सगळे तयारीला लागलेले आहेत. बोट आली एक, सगळे मावशी चाललेले आहेत, त्यांची बोट आहे वाटतं. हे बघा तुम्हाला दाखवतो ते. तर मित्रांनो हवा जास्त आहे त्याच्यामुळे बोटी काही जास्त गेलेले नाही आहेत. आणि एक बोट आलेली आहे, हे बघा इथे झूम करून दाखवतो इथे. आणि हे बघा बोट बघायला किती जण इथे आहेत, आपले लोक आहेत भरपूर. तर मित्रांनो तुम्हाला मी पुढे व्हिडिओ दाखवतो काय मासे आहेत ते. हे बघा बोट आलेले आहे जवळ, आली आली आली. तर मित्रांनो बघूया आता जवळ आलेले आहे बोट, बघूया काय मावरा आहे ते. हे बघा, आणि भरपूर आपल्या मागे बघायला पण आलेले आहेत ते बघा. तर मित्रांनो बघूया आता जवळ आलेले आहे बोट, बघूया काय मावरा आहे ते. हे बघा, आणि भरपूर आपल्या मागे बघायला पण आलेले आहेत ते बघा. हे बघा तयारीला सगळी लागलेली आहे. ए बघा कोलंबी आहे, कोलंबी. बघूया मावरा काय आहे ते. कोलंबी आहे बहुतेक, कोलंबी आणलेली आहे मित्रांनो, कोलंबी आणलेली नाही भरपूर. तर हे बघा आता हे पाटेवरती देतात, असे हे काढतात. हे बघा टाकतात त्याच्यात. कोलंबी आहे ही, दिसत असेल तुम्हाला.
बघा लोक किती बघायला आले हे सगळे. तर चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत बाय बाय.